अतिशय दुःखद घटना वडाळा येथे घडली आहे. वडाळा येथील बाळाराम खेडेकर मार्गाच्या फुटपाथावर झोपलेली महिला आणि तिच्या 1.5 वर्षाच्या बाळाला एका चालकाने शनिवारी रात्री भरधाव कारखाली चिरडले. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या अपघातात 1.5 वर्षाचा वरदान लोंढे याचा जागीच मृत्यू झाला. त्याची आई प्रिया लोंढे, वय वर्ष 29, गंभीर जखमी झालेली आहे. या प्रकरणी रफी अहमद किडवाई मार्ग पोलिसांनी कार चालक कमल रियाला अटक केली आहे. वडाळा गाव येथील गारुडी समाज झोपडपट्टीत प्रिया राहत होती. शनिवारी रात्री 11:30च्या सुमारास झोपडपट्टीच्या समोर फुटपाथावर प्रिया वरदानला घेऊन झोपी गेली. अंगावरून कार गेल्यानंतर जायबंदी अवस्थेत त्यांना जाग आली. आपल्या आपल्या आणि बाळाच्या अंगावरून कार गेल्याचे कळताच हंबरडा आईने फोडला. काही वेळाने गाडीखाली चिरडलेल्या बाळाला माझ्याकडे आणून दिल्याचे प्रियाने पोलिसांनी सांगितले. प्रिया आणि तिच्या बाळाच्या अंगावर घातलेली कार विरुद्ध दिशेने वडाळा उद्योग भवनाकडे गेली होती. स्थानिकांनी कार चालकाला अडवून ताब्यात घेतले आहे. तो वडाळा भव्य हाईट्स येथे राहत असल्याचे सांगण्यात येते. कारखाली चिरडून गंभीर जखमी झालेला मुलगा हालचाल करीत नव्हता. नातेवाईकांनी त्याला जवळच्या रुग्णालयात नेले, पण त्याला डॉक्टरांनी तिथे नेल्यावर मृत घोषित केले होते. खरंच जर कार चालकाने नियमानुसार गाडी चालवली असती, म्हणजे रॉंग साईडला जर गाडी नेली नसती, तर आज ते बाळ बचावलं सुद्धा असतं. पण आता नशीब म्हणावं.